सुनबाई काय भाजी करते का आज? काय करणार?
वांग.
कसलं करते, फोडीचं का भरून?
भरून.
भरलेलं वांग.
हम्म.
वाटण पण काढले वाटतं. चला, आज आपल्या ना सुनबाईच्या आजचं आपल्याला वांग खायचंय बरं का. कशात करणार तू ते वांग? कढईत करणार का मातीच्या भांड्यातलं करणार?
मटक्यात.
मटक्यात.
मातीच्या.
चला, आज आपल्याला मटक्यातलं वांग खायला भेटणार. आणि बाहेर पाऊस चालू आहे आज सकाळपासून, म्हणजे पहाटेपासूनच पाऊस चाललाय. आत्ता थोडासा कमी झालाय, पण भरपूर पाऊस चालू आहे. त्यामुळे आपण ना गॅसवर इथंच मस्त असं वांग सुनबाईच्या हातचं बनवणार.
मी आता पाट्या वाटण वाटून आणते.
बर बर, चला चला. आमचा पाटा ना बाहेर आहे, घरात नाही, कारण आम्ही चुलीवरचा स्वयंपाक पाट्यावरचंच वाटण्यात करत असतो, त्यामुळं बाहेर वाटण वाटाय चालले सुनबाई. चला बघा, आमच्याकडे केवढा पाऊस चालू आहे, सगळं ओलं ओलं पाऊस. हे बघा, आमची चूल भिजली, आमची शेगडी भिजली. पाटा इकडे घे ना कोरड्याला जरा ओढून दम मी देते घेऊन तुला, नीट धुवून घे. चला, आपलं पाट्यावरचं वाटण आता. तर ना वांग्याचं कालवणाचं वाटण आहे ना, पाट्यावर वाटल्याने ना वांग लय छान होतं कधी पण. आणि कधी नसल केलं ना तर करून पहा. आणि त्यातून सुद्धा जर मातीच्या भांड्यात केलं ना अजूनच भारी लागतं. आणि वांग्याचं कालवण कधी असू द्या, मी पाट्यावरच वाटण वाटते किंवा ती वाटते, तर वांग्याची भाजी एकदम मस्त लागते. आणि जरासं मोठं मोठंच वाटायचं बरं का वाटण.
हम्म.
वांग्याला लय बारीक वाटण नाही लागत आहे, जरा मोठं असलं ना चांगलं लागतं. तर चला, मस्त अशी वांगी चेक करून चिरून घ्यायची. तर चला, मातीचं भांडं असल्यामुळं गॅसवरती अगदी कमी फ्लेमवरती ठेवणार. आणि आता यामध्ये चला आपण फोडणी देऊन घेऊ. तर चला, जिरे मोहरे टाकून घेतले आपण. आणि आता हा मसाला काही वांग्यात भरलाय, काही आपण रश्श्यासाठी टाकलाय. आणि त्यामध्येच आपण टाकणार आहोत हे कसुरी मेथी. एकदा खरंच टाकून बघा आणि चव बघा त्याची कसली भारी लागते ना, लय मस्त असते कसुरी मेथी फोडणीत टाकल्यावर. चला, आता मसाला टाकून घेऊ आपण वाटलेला राहिलेला वांग्यात भरून हा एवढा राहिलेला तो मसाला तेलात तळून घ्यायचा.
बघा आमच्या सोनबाईची कला, कसं मस्त वांग चांगलं हलवून निघलंय ना. बघा सगळ्या वांग्याला कसं तेल मसाला लागला, अगदी पळी न घालता, त्यामध्ये उन्हातलं न घालता छान मसाला लागला. तर बघा आता आपण एवढ्या पाण्यामध्ये हे वांग शिजवणार आहे. तर चला, आपल्याला मुळात रस्सा लागतो, पूर्ण सुक्कं पण नाही लागत, त्याच्यामुळे थोडासा रस्सा हा पाहिजेच. तर आता बारीक फ्लेमवरच हे शिजायला ठेवणार. तर चला आता मस्त झाकून ठेवलंय आणि बघा गॅसची फ्लेम पण बारीक आहे. तर आता आपण वांग शिजायला ठेवलंय. बघा आपलं वांग ना शिजलेलं आहे, म्हणजे गॅस बंद केलाय. असं मस्त शिजून तयार झालंय बघा. आणि मातीच्या भांड्यातलं वांग खायला खूप चवदार लागतं, अगदी छान लागतं बघा, खूपच मस्त असं झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.